फौजदारी प्रकरणांमधले टप्पे जे आहेत ते आपण या रीलच्या सिरीजमध्ये पाहणार आहोत. जे फौजदारी प्रकरणं असतात त्याच्यामध्ये दोन प्रकारच्या केसेस असतात. एक म्हणजे प्रायव्हेट कंप्लेंट, जी एखादी व्यक्ती ही डायरेक्ट मेहरबान कोर्टामध्ये प्रायव्हेटरित्या जी आहे ती एखादी केस करते. उदाहरणार्थ जे नॉन कॉग्निजिबल ऑफेन्सेस असतात, अदखलपात्र गुन्हे, त्यांच्या संदर्भातली फिर्याद असेल किंवा चेकच्या केसेस असतील, असे बरेचसे जे केसेस आहेत ते प्रायव्हेट असतात. आणि काही केसेस जे दखलपात्र गुन्ह्याच्या असतात तर त्या पोलीस स्टेशनला FIR दाखल होऊन त्याचं चार्जशीट माननीय न्यायालयामध्ये दाखल केलं जातं. त्या केसेस या स्टेट केसेस असतात. तर मित्रांनो, या केसेस जेव्हा दाखल होतात त्यावेळी प्रायव्हेट केसच्या बाबतीमध्ये आरोपीचा प्ली केला जातो आणि जे दुसरे केसेस आहेत स्टेट केसेस तर त्याच्यामध्ये आरोपीचा चार्ज केला जातो. म्हणजेच त्या आरोपींना तो गुन्हा कबूल आहे किंवा नाही हे विचारलं जातं. जेव्हा आरोपी हे गुन्हा कबूल नाहीत असं म्हणतात त्यावेळी केसची सुनावणी पुढे सुरू होते आणि जर आरोपींनी गुन्हा कबूल केला तर त्यांना योग्य ती शिक्षा दिली जाते.